नमस्कार, मी स्वप्नील गरड, Maharashtra Maza Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज 18 ऑगस्ट रविवार सकाळच्या 6:15 वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी थोडीशी माहिती घेऊया. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल दिवसभरात उजनी धरण परिसरात तसेच सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यामध्ये जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झालेली आहे. असं असलं तरीही काल दिवसभरात उजनी धरण परिसरात 5 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज सकाळपर्यंत 338 मिलीमीटर पाऊस उजनी धरण परिसरात नोंदवलेला गेलेला आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात काल दिवसभरात 4.3 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आजपर्यंत 330.8 मिलीमीटर एवढा पाऊस सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात नोंदवलेला आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, काल संध्याकाळी सांगितलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये येणारा विसर्ग हा पूर्णपणे बंद केलेला आहे. त्याचबरोबर दौंडकडून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्यामध्येही घट झालेली असून आज सकाळी 6 वाजता 4101 क्युसेक एवढा विसर्ग दौंड येथून उजनी धरणामध्ये होतोय. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणामध्ये एकूण 118.30 TMC एवढा पाणीसाठा होता. त्यापैकी 54.65 TMC एवढा हा उपयुक्त पाणीसाठा असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 102% एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्येही 280 क्युसेकचा विसर्ग होत असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्ये 80 क्युसेकचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 900 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत असून मुख्य कॅनलमध्येही 2200 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत आहे. अशा प्रकारे उजनी धरणामधून अतिशय कमी पाण्याचा विसर्ग खालील भागात होत असून येत्या काळात पावसाच्या कमी जास्त प्रमाणानुसार येत्या काळात या विसर्गामध्ये वाढ किंवा घट करण्यात येईल. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात येत्या 24 तासात असंच ढगाळ वातावरण राहील असंही हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. दर्शको, उजनी धरणाच्या या अपडेट आपण वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.